सोलापुरात प्रहार संघटना आक्रमक, विविध मागण्यांसाठी रस्त्यावर उतरून हलगीनाद आंदोलन. लक्ष्मी विष्णू मिल कामगारांना तातडीने घरे बांधून द्यावीत यासह मराठा समाजाला आरक्षण द्यावेत यासह अन्य मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्क रस्त्यावर उतरून आगळा वेगळा हलगीनाद आक्रोश मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यात आले. विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी प्रहारचे जिल्हा प्रमुख दत्ता मस्के पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, मोहसिन तांबोळी, शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, खालिद मणियार, महेश शिंगाडे, माजिद पटेल, उजेब नम इनामदार, लक्ष्मी विष्णू कामगार मिलचे प्रतिनिधी आदिनाथ शिंदे, सुजाताई कांबळे, उस्मान नदाफ, सिद्धाराम काळे, मुदस्सर हुंडेकरी यांच्यासह अन्य उपस्थित होते.
काय मागणी आहे आज, कशा पद्धतीचं आंदोलन आहे?
आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही तीन चार मागण्या घेऊन परवा जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की बाबा ज्या महानगरपालिकेच्या ज्या आरोग्य अधिकारी आहेत त्यांची प्रतिनियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यांची ती नियुक्ती रद्द करून त्यांची डिग्री तपासली गेली पाहिजे. जे सोलापूरकरांच्या आरोग्याशी सध्या खेळ चालू आहे, सोलापूरकरांच्या जे वाऱ्यावर सोडण्याचं काम पालकमंत्री करत आहेत, आरोग्यमंत्री करत आहेत, त्यांचं ते ज्याप्रमाणे प्रशासन त्या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त असतील ते त्यांना झाकण्याचं काम करत आहेत, तर प्रहारच्या माध्यमातून आम्ही त्यांची जी नियुक्ती आहे ती रद्द करावी आणि त्या क्वालिटीचा, त्या ताकदीचा त्या ठिकाणी ते डिग्री असणारा अधिकारी त्या ठिकाणी आणावा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे मराठा आणि मुस्लिम समाजाचं जे आरक्षण आहे, सध्या मनोजदादा जरांगे पाटील ज्या पद्धतीने आरक्षणाची मागणी करत आहेत, आपण पाहता महाराष्ट्रात सध्या अराज अराजकता माजलेली आहेत. जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत समाजा समाजात जाती जातीत त्या ठिकाणी तेढ निर्माण करून स्वतःची पोळी भाजण्याचं काम करत आहेत. परंतु प्रहार प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की आमचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ यांनी सांगितलं की बाबा ओबीसी हाच मराठा आहे आणि मराठा हाच ओबीसी आहे, तर अशा प्रकारचं या मुस्लिम आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याही पुढे जाऊन जे लक्ष्मी विष्णूचे जे कामगार आहेत गेल्या अठ्ठावीस वर्षापासून त्यांचा जो लढा चालू आहे तो लढा या ठिकाणी यशस्वी झाला पाहिजे, त्यांना हक्काची घरं मिळाली पाहिजेत. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी एक ठराव पास झाला महान महानगरपालिकेत आणि त्या ठरावाला आम्ही ज्यावेळेस महानगरपालिका आयुक्तांना भेटलो, मॅडमला भेटलो, त्यांनी सांगितलं की बाबा हा जो ठराव आहे असे हजारो ठराव महानगरपालिकेत ठराव पास होतात, हाही तसाच आहे. जर अशा प्रकारचे ऐंशी नव्वद वर्षानंतर जर या लोकांना घरं मिळत नसतील तर हे दुर्भाग्य आहे. तर या प्रशासनाचा शासनाचा आम्ही निषेध करतो आणि याच्याही पुढे जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर नऊ ऑगस्ट नंतर मुख्यमंत्र्याचा बंगला त्या ठिकाणी ताब्यात घेऊन आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार.
भाऊ, आज मोर्चा काढलेला आहे, कसा होता मोर्चा, मोर्चाचे स्वरूप काय आहे?
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी केली, त्यामुळं इकडं पूनम गेटकडे हा मोर्चा वळवण्यात आला. आमचे वेळोवेळी मागण्या आहेत. अठ्ठावीस वर्ष झालं लक्ष्मी विष्णू कामगारांना घरं नाही, त्यांच्या हक्काची घरं मिळली पाहिजेत. पंतप्रधान आवास योजनेतून अनेकांना घरं मिळाली, पण लक्ष्मी विष्णू कामगारांचा कोणीही विचार केलेला नाही. ही एक मागणी आहे. त्याच्या मुस्लिम आणि मराठा समाजाला आरक्षण हे कायमस्वरूपी मिळाले पाहिजे. पाच टक्के आरक्षण मुस्लिमांना मंजूर केलेलं आहे, पण त्याची म्हणजे हे अजून हे केलेलं नाही आहे. ते मिळणं फार गरजेचं आहे. मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळणं गरजेचं आहे. जेणेकरून या सर्व मागण्याच्या सहित आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला होता, पण पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळं हा मोर्चा म्हणजे तात्पुरता आपण आता थोड्या वेळात स्थगित करणार आहोत. यापुढे आम्ही आक्रमकपणे मुख्यमंत्र्यांच्या घरावर अचानकपणे हजारो कार्यकर्त्यांसह आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.